Hi hello, welcome to my channel. मी आज तुम्हाला चार जणांची नॉनव्हेजची भाजी दाखवणार आहे, mutton recipe खांदेशी. तर ते बघा आता, अस्सल खांदेशी मटन. तर त्यासाठी लागणारं साहित्य मसाल्याचं काय काय आहे, तर आले, लसणाचा कांदा, एक इंच अद्रकचं तुकडं, परत चार ते चार ते पाच लोकांसाठी कोथिंबीर एक वाटी, खोबरे एक वाटी आणि चार मोठे कांदे. हे सगळं भाजून घेतलं आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये ते वाटून घेतलं आहे. एक एक वस्तू मिक्सरमध्ये टाकून ते सर्व आणि त्यामध्ये ॲड करायचं आहे एक ते दोन चमचा धने पावडर, पोहे खायचा, हळद पावडर, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार. तर जवळजवळ मी याला एक मोठा चमचा किंवा एक वाटी एक वाटी तिखट टाकलेलं आहे माझं मद्रास चपाटा मिरचीचं घरी तयार केलेलं. आणि एक साईडला आता एका कुकरमध्ये नॉनव्हेज शिजण्यासाठी तेल दोन एक पळी, त्यामध्ये जिरं, कांदा दोन मीडियम साईजचे, ते फ्राय करून घ्यायचं आणि कुकरमध्ये ते शिजवून घ्यायचं नॉनव्हेज. नॉनव्हेज शिजल्यानंतर ते चेक करून बघायचं की खरंच शिजलेलं आहे की नाही, नाही तर मग अजून आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्याला वेगवेगळं मिळत असतं, त्यानुसार त्याची शिजायचा टाईम हा वेगवेगळा असतो. तर कमीत कमी तीन शिट्या तरी करायच्या मटनसाठी आणि नॉन चिकनसाठी दोन शिट्या करायच्या. तर हे सर्व वाटून घ्यायचं मसाला वगैरे आणि नंतर तो आपला नेहमीच्या भाजीसारखा फ्राय करून त्यामध्ये ते शिजलेलं नॉनव्हेज टाकायचं. चार लोकांसाठी ही भाजी व्यवस्थित प्रमाणासहित आहे. नॉनव्हेज उकडून त्यात टाकल्यानंतर सुद्धा त्याला चांगलं शिजू द्यायचं पाच ते दहा मिनटं, म्हणजे तो सर्व ते एकजीव मिश्रण झालं पाहिजे. ही अशी माझी तयार झालेली चार लोकांसाठीची भाजी. आता मी सर्व टाकल्यानंतर शिजवलेलं आहे.
त्यात तुम्ही वेगवेगळे रेडीमेड मसालेसुद्धा वापरू शकता. आता मी वापरलेलं तिखट, खांदेशी तिखट आणि खांदेशी मटण मसाला ह्या दोन गोष्टी मी वापरलेल्या आहे. आपण नेहमी जसं वाप तिखटचं प्रमाण घेतो त्यानुसार आपण घ्यायचं, कारण प्रत्येकाकडे तिखट कमी जास्त प्रमाणात खाणारे लोक असतात. प्रत काही जण फिकं खातात, काही तिखट खाणारे असतात. यात तुम्ही वेगवेगळे खडे मसाले वापरू शकता, वेगवेगळ्या चवीचे, वेगवेगळ्या ब्रँडचे. नाहीच काही तर तुम्ही साधा एव्हरेस्ट चिकन मटन मसालासुद्धा वापरू शकता. आता पहा, मी चांगलं शिजू दिलेलं आहे. चांगलं शिजल्यानंतर ते भाजी आपली, त्याचं तेल पण वरती आलेलं आहे, कलर पण छान आहे आणि अशी ही माझी मी बनवलेली भाजी तयार झाली. Thanks for watching.